देगलूर व बिलोली तालुक्यातील विविध ठिकाणी मंगेश भाऊ कदम यांचा वाढदिवस साजरा. देगलूर बिलोली विधानसभेचे भावी आमदार मंगेश भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त देगलूर तालुक्यातील विविध ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. देगलूर येथील शासकीय दवाखान्यातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आले, तर शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिलचे वाटप करण्यात आले. तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या संकटाला धावून जाणारे मंगेश भाऊ यांचा वाढदिवस देगलूर बिलोली विधानसभेतील कार्यकर्त्यांनी विविध ठिकाणी वाढदिवस केल्याचे दिसून आले. सदा सर्वदा संकटात धावून जाणारे मंगेश भाऊ कदम यांचा वाढदिवसानिमित्त देगलूर येथील शिवसैनिकांच्या उपस्थित फार मोठ्या जल्लोषाने साजरा करण्यात आला. यावेळी अमोल स्वामी, सिद्धार्थ ढवळे, स्मिताताई चपलवार, रणप्पा आंबेसंगे, अमोल स्वामी, सिद्धार्थ ढवळे, दिनेश पांचाळ, खगेश जोशी, सुनील शिंदे, प्रियंका राठोड, गंगाधर तमलुरकर, डॉक्टर गिरी, महेंद्र गायकवाड, श्रीकांत गादगे, अतुल वाघमारे, मारुती पाटील कांगठीकर, उमाकांत बादेवाड, अरविंद पवनकर, संजय कुमार बिलोलीकर यासह आदी शिवसैनिकांच्या उपस्थित विविध ठिकाणी मंगेश भाऊ कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. पहा संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
मंगेश कदम यांचा वाढदिवस आज देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवून राबवून अतिशय आनंदानं हर्ष उत्सवा हर्ष उत्साहामध्ये आज या ठिकाणी बिलोली तालुका येथे आज वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने आज देगलूर बिलोली माझा मतदारसंघामध्ये पक्षाचं काम करत असताना सामाजिक जाणीवेतून आपणही काही समाजाचं देणं लागतो या भावनेतून त्यांनी आजपर्यंत मंगेश कदम साहेबांनी या ठिकाणी अ, ता- तालुक्यामध्ये बरेच सामाजिक उपक्रम राबविलेले आहेत..